ती आहे त्याच्यामध्ये तुला टाकायचं आहे कबर किडी पडतो है पाणी आलं आहे पाणी पिएंगे हम तो पाणी
हे पाणी आलं पाणी आलं पाणी पियेंगे हा अरे बाप रे मुलगी पाहिजे आणि एवढा घाम फुटला याला नक्की मुलगी आवडली
हो काका हो. अरे मुलगी आवडणे नाही काम फुटणार नाही हिला खरंच उलट्या बावल्यात मग तर मग पाणी घालते ना पुरा पहिल्या मान बोलतो सुद्धा निरा नाही तर नाक मा पाणी काय
थांब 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 घाबरू नको आम्ही शहाणे माणसं कशा करता आहोत ठीक आहे मी आता जाणार रीतिरिवाजाने त्या मुलीच्या हातात पैसे देणार नंतर तिचं मूत केंद्र पाहणार
म्हणजे हा हा मग तिथं जाऊन दोघा हाताना असं तीर्थ घेणार
तीर्थ?
हो काकाना अरे मुखचंद्र
काय रे हा मुखचंद्र आम्ही काय म्हटलं
तुम्ही मुतकेंद्र घालती ना महात्मा
वयामानाने जागा चुकते रे
अरे तू काय जागा चुकट राहणार ती जागा वास मारस काका
बोटी
काका हा, बेटी गण आठ किलो बोटी होती कोणी खाय नाही अजून बोगा मग पडेल बेटी बेटी
हा बेटा साडी सोड
बोंगडी पीर म्हणा
तसं नाही रे पदर बाजूला
मग? काका काका हो काका काका हो. अरे नवरदेव तू एक कमी आहे.
गाणं लागलं का मला तर निघत नाही.
अरे दम काढ ना काका हो म्हातारा हो घ्या तरी विचारा काय देखते नाही बी काही फापला काही म्हातारा माणूस बी सोडत नाही तो
वाघ मुलीला पसंती विचारून घ्या
बेटा मंजुळा नवरदेव पसंत नाही
का दादा हा दादा मुलगा खूप चिकना आहे मला आवडला.
हा ती बी मांगी राहिनी पण सांगे नाही राहिनी ध्यान करी
बस वाघ मिया बीबी राजी तो क्या करे काजी मुलगा मुलगी एकमेकाला पसंत झाले आहे आता लग्न ठरवायला हरकत नाही आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का आमचा पोरगा कुस्त्या खेळणारा पोरगा आहे
हा बरोबर आहे. हा हरकतच नाही काय हा
पैलवान पैलवान
हा.
पैलवान आहे
वीस वर्ष हिंद केसरीत होता आता काय सांगायचं अजून दहा वर्ष लग्न केलं नाही ना तरी मला चिंता नाही
हा
काका दहा वरीस मामा वाले राख होई जाई तिकडे मर जा तुम्ही आत्या कर दे बाई ना गंधा गंधा आजारी राहना दहा वरीस मग कथा करा ना आत्या कर दे रे आप्पा
हा बस पुढच्या वर्षी लग्न बस त्याच्या पुढच्या वर्षी हळद
पुढला वर्ष लगाय
पुढच्या वर्षी
त्याच्या पुढच्या वर्षी बसता
का हो हे सगळं उलट झालं ना
अरे खर्च किती बी होऊ दे हो.
पैसे तुम्ही पुरवणार
मी आहे मी अरे रिटायरमेंट लागेल तेवढा पैसा खर्च होऊ द्या घाबरणार नाही.
असं का?
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाडो मुर्डम विनायकमहं अल्लाह.
अरे लग्न आहे रे लग्न आहे आणि हे काय चालू केलंय तू
काका मी कुराण बी जाणतो आणि पुराण बी जाणतो.
आम्हाला माहिती आहे तू पुराणाही जाणतो आणि पुराणाही जाणतो पण लग्न आहे इथे कुराण बंद ठेव फक्त पुराण चालू कर
ते मधलं पांट फाटी घ्या ते मोही सापडी नाही राहणार असं होई गे. आली लग्न गटी समीप नवरा. घेवोनिया व्यागरा दियो योजना मधुपर्क पूजन करा. राम बोलो भैरा.
अरे अरे ऐक रे हे बाबा ऐक अरे अरे हे कोणतं रडणं आहे अरे याच्या नरड्यातून बांबू काढा रे.
बहिणा मन लगन मनात राणा मरी घ्या भो.